मी किनी या माझ्या गावी आहे आणि आत्ता सप्टेंबर महिना संपत आला तरी भयंकर असा पाऊस पडत आहे, जसा की जुलैमध्ये पडतो किंवा जूनमध्ये पडतो. पावसावरून आठवण आली की आमच्या गावामध्ये जी वारणा नदी वाहते तिचा उगम कुठून झाला हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे किंवा नसतं. तर या वारणा नदीचा उगम हे पाथरपुंज किंवा पठारपुंज या नावाच्या सातारा जिल्ह्यातून जिल्ह्यातील खेड्यातून झालेला आहे. तिथं भारतात सर्वात जास्त पाऊस पडतो किंवा भारतातला सर्वाधिक पाऊस पाथरपुंज या गावात पडतो हे बऱ्याच लोकांना कदाचित माहीत नसेल. आपल्या गावाचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. किनी हे नाव किनई देवीच्या नावावरून पडलेलं आहे असं माझ्या ऐकिवात आहे, परंतु किनीमध्ये अजून मला तरी किनई देवीचं मंदिर कुठं आढळलेलं नाही आहे. किनई देवीचं मंदिर सातारा जिल्ह्यातच आहे आणि सातारा जिल्ह्याचा आणि किनीचा काय संबंध आहे हे एक शोधण्याचा विषय आहे. मी मगाशी किंवा यापूर्वी श- प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये आम्ही सातशे ते आठशे वर्षापूर्वी आमचा मूळ पुरुष म्हणजे आमच्या घराण्याचा मूळ पुरुष हा विजापूरहून किनी येथे आल्याची नोंद हेळव्याकडून घेतल्याचा व्हिडिओ मी परवाच शेअर केला आहे. किनीच्या इतिहासाबद्दल कुणाला जर जास्त माहिती असेल तर कृपया त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.